सोलापूरच्या पाणी पुरवठ्याविषयी एक महत्त्वाची बातमी आहे. शहराचा पाणी पुरवठा नियोजन विस्कळीत झालं आहे. आता एका रोटेशनसाठी चार ऐवजी पाच दिवसाआड पाणी पुरवठा होणार आहे. समांतर जलवाहिनी जोड, टाकळी येथील गळती दुरुस्ती तसेच बत्ती गुल झाल्याने शहराचा पाणी पुरवठा पुन्हा एका रोटेशनसाठी चार ऐवजी पाच दिवसाआड होणार आहे. या संदर्भात महापालिकेने पाणी पुरवठ्याचे वेळापत्रक जाहीर केले आहे. समांतर जलवाहिनीला पाकणी येथे जोडण्या देण्याकरिता रविवार पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी उजनी व पाकणी येथील पंप सकाळपासून आठ ते दहा तास बंद ठेवण्यात आले होते. टाकळी येथून सोलापूरकडे येणाऱ्या मेन लाईनला रविवार पंचवीस मे रोजी मोठ्या प्रमाणात गळती लागली. एम एस सी बी कडून वीज पुरवठा खंडित झाला. अशा विविध कारणांमुळे गावठाण व हद्दवाढ परिसराचा पाणीपुरवठा एक दिवसाने पुढे गेला आहे. त्यामुळे नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा वापर काटकसरीने करून सहकार्य करावं असं आवाहन महापालिकेकडून करण्यात आलं आहे.